नमस्कार, मी सौ Pranali Mangesh Mahashabde. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. तो तू की आजी येथे सांडुनिया वीरवृत्ती ते अधोमुख रुदनाते करितू आहासी. ज्ञानेश्वरीतील अध्याय दुसरा, ओवी क्रमांक 12. आपल्या नातलगांबरोबर लढून त्यांना मारायचं आणि मग राज्य भोगायचं ही कल्पना अर्जुनाला भयंकर वाटली. त्याला अपार दुःख झालं. चिखलात रुतलेल्या राजहंसाप्रमाणे त्याची अवस्था झाली. त्या मोहातून अर्जुनाला सोडवावं म्हणून श्रीकृष्णांनी त्याला उपदेश केला. अर्जुनाची समजूत घालताना श्रीकृष्ण त्याला म्हणाले, अर्जुना, तू कोण आहेस आणि हे काय करीत आहेस याचा आधी विचार कर. अरे, तुझं नुसतं नाव ऐकल्याबरोबर मूर्तिमंत पराभवानं पळून जावं. तू क्षत्रियांचा राजा आहेस. तुझ्या पराक्रमाचा दबदबा साऱ्या जगात माहीत आहे. लढाईमध्ये मागे एकदा तू श्री शंकराला जिंकलं होतस आणि गंधर्वांवर देखील पराक्रम गाजवला होतास. तू एवढा शूर आहेस, पण आता मात्र आपली वीरवृत्ती तू टाकून दिली आहेस आणि खाली मान घालून रडत आहेस. श्रीकृष्ण एवढंच म्हणून थांबले नाही. अर्जुनाला डिवचावं आणि लढाईसाठी त्याला पुन्हा तयार करावं या हेतूनं श्रीकृष्णांनी काही दाखले दिले. ते म्हणाले, अर्जुना, अंधार सूर्याला कधीतरी वेढून टाकू शकेल का? वारा ढगाला कधी भ्याला आहे का? लाकूडच अग्नीला गिळून टाकेल का? अरे विचार कर, बेडूक सापाला गिळू शकेल का? कोल्हा सिंहाबरोबर झोंबी करील का? असं अघटित कधीतरी घडलं आहे का? पण तू मात्र असा विलक्षण प्रकार करून दाखवित आहेस. तेव्हा आपलं मन खंबीर कर, सावध हो, हा वेडेपणा सोडून दे, लवकर उठ, धनुष्यबाण हाती घे, लढाईला तयार हो, पराक्रम गाजवून दाखव, भलत्या वेळी शत्रूवर दया दाखवू नकोस. श्रीकृष्णाची ही धीर गंभीर वाणी अर्जुनाप्रमाणेच तुम्हा आम्हालाही योग्य मार्ग दाखवणारी आहे.